धनंजय मुंडे माझ्या नादी लागून चूक केली. आधी नादी लागणार नव्हतो, पण आता स्वतःहून मला डिवचलंय तर मग आता सोडणार पण नाही. स्वतःचे पाप झाकण्यासाठी ओबीसींचा आसरा घेतला जातोय. खून करणार तुम्ही, पाप करणार तुम्ही आणि ओबीसींच्या मागे उभं लपायचं. धनंजय मुंडेंनी पीक विमा खाणाऱ्या, राख खाणाऱ्या टोळ्या आणल्यात. या नासक्या पाच पन्नास लोकांनी त्यांच्या जातीची बदनामी केली आहे. संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात हजार केसेस जरी दाखल झाल्या तरी मागे हटणार नाही. धनंजय मुंडे आपण कुणाला घाबरत नाही. त्याच वेळी ॲट्रॉसिटी दाखल करून घेतली असती तर संतोष देशमुखांची हत्या झाली नसती. या शब्दात जरांगे विरुद्ध धनंजय मुंडे वॉर सुरू झाला. नेमकं घडलंय का? जरांगे इतके धनंजय मुंडेंच्या अंगावर का गेले ते आधी समजून घेऊयात.
देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. आमचा एक भाऊ गेला, तो आता आम्ही सहन केला. या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही, हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही. परळी असो कोणा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायचं.
हेच ते भाषण जिथून सुरुवात झाली होती आणि त्यानंतर मनोज जरांगे यांच्यावर बीडमध्ये पाच ठिकाणी गुन्हे दाखल झाले. कारण काय तर मनोज जरांगे यांनी केलेलं स्टेटमेंट. परभणीत मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेंवर केलेल्या टीकेप्रकरणी धारूर, परळी, अंबेजोगाई, वडवणी, गेवराई अशा पाच ठिकाणी गुन्हे दाखल झालेत. विशेष म्हणजे जरांगे यांच्या विरोधात गुन्हे दाखल होण्याची ही पहिलीच वेळ होती आणि त्यामुळे मनोज जरांगेंना डिवचून धनंजय मुंडेंनी चूक केली का असा प्रश्न तयार झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे किंगमेकर होते, त्यांनी ठरवलं म्हणून पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि तिथे डीएमने सुद्धा पंकजा मुंडेंकडून ताकद लावली तरी जरांगेंची बरोबरी जमली नाही. आता डीएम यांचे हात दगडाखाली आहेत, मग अशा वेळी खवळलेला मराठा समाजाला डिवचण्यात अर्थ नाही हे माहिती असूनही मुंडे डिवचण्याचं काम करतात. याचा अर्थ सांगतोय मुंडे ओबीसी समाजाला आपल्या बाजूने उभे करण्यासाठी ऍक्टिव्ह करतायत आणि तशी सुरुवात सुद्धा झाली. याआधी हा प्रयोग छगन भुजबळ यांनी केला, ते निवडून तर आले मात्र मंत्री होऊ शकले नाही आणि कारण काय तर जरांगे यांचा समाजात असलेला इम्पॅक्ट. बीडमध्ये जर मुंडे समर्थक आहेत तर जरांगेंना मानणारा वर्ग त्यापेक्षा मोठा आहे, त्यामुळे जरांगेंना आत्ता डिवचणं चुकच होतं असं बोललं जात होतं. तरी सुद्धा धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये जो आता सुप्त आणि आता उघड उघड वॉर सुरू झालेला आहे तो नेमकी कोणत्या मुद्द्यावर नेऊन ठेवू शकतो असे प्रश्न तयार झाले. मनोज जरांगेंनी वारंवार धनंजय मुंडेंबाबत बोलताना काही उल्लेख केलेत. जे प्रकरण बाहेर काढायचे नव्हते ते प्रकरण बाहेर काढण्यासाठी आता धनंजय मुंडेंनी मला भाग पाडलंय.
मी तुमच्या वाट्याला गेलेलो नव्हतो, मी सर्व समावेशक बोलत होतो, तुम्ही तुमच्या अंगावर हा विषय घेतला, माझ्यावरती गुन्हे केसेस दाखल केले, आता मी तुम्हाला सोडणार नाही, अशा शब्दात मनोज जरांगे बोलतात. बरं, मनोज जरांगेंचं बोलणं घ्यावं इतकं हलक्या सुद्धा नाहीये, कारण एकीकडे जरी म्हणत असलं की मनोज जरांगेंचा मिथून झाला, मनोज जरांगे आता पुढे काहीच करू शकत नाही, मनोज जरांगे संपल्याच जमाय, असं जरी एक जण एक गट म्हणत असला तरी दुसरा गट आजही असा आहे की मनोज जरांगेंनी फक्त वेळ आणि तारीख दिवस सांगायचा, त्या मिनिटाला मोठा समाज मनोज जरांगेंच्या मागे उभा राहणार आहे. आजही मनोज जरांगेंची क्रेज कायम आहे. मनोज जरांगे वारंवार सांगतात, आता हा विषय मिटू द्या, पंचवीस जानेवारीला आपलं सुरू होणारं उपोषण आणि आंदोलन एकदा बघाच आणि मगच सरकारची कान उघडणी होईल. मनोज जरांगे असं व्यक्तिमत्व आहे की गेल्या दीड वर्षांपासून हेडलाईनमध्ये कायम राहिलं. मागच्या एक महिन्यामध्ये मराठा आरक्षण विषय सोडून संतोष देशमुख प्रकरणामुळे चर्चेत राहिले. सुरेश धस यांनी फ्रंट हेडलाईन घेतली, पण या पलीकडे जाऊन सुद्धा अजूनही असंच इम्पॅक्ट दिसून येतो की मनोज जरांगेंनी जर एखादा मुद्दा हाताशी लावून धरला तर लोक तो मुद्दा डोक्यावर घेतात आणि त्यामुळेच मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये सुरू झालेला हा वॉर नेमकी कुठपर्यंत जाईल हा सुद्धा पाहण्यासारखा मुद्दा आहे. वाल्मिक कराड यांनी अफाट संपत्ती जमवली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एक मोठी चेन तयार झालेली होती. ही चेन जर मोडीत काढायची असेल तर अनेक नेत्यांना एकत्र यावं लागतंय आणि त्यामध्येच मनोज जरांगे सुद्धा आलेले आहेत. मनोज जरांगेंचे सुरू असलेले मोर्चे आंदोलनं पुन्हा एकदा मनोज जरांगेंची एका अंगाने ताकदच वाढवणारे ठरतायत. मग अशामध्ये आता जर मनोज जरांगे म्हटलेत की धनंजय मुंडे माझ्या नादी लागायला नको होतं आणि आता जर लागलेच आहेत तर आता तुमचे तेही प्रकरणं बाहेर काढणार जे मला बाहेर काढायचे नव्हते. या दोन तीन गोष्टींमुळे तुम्हालाही असं वाटतं का की मनोज जरांगेंनी जर धनंजय मुंडेंचा विषय हाती घेतला तर जी गत छगन भुजबळांची झाली तीच गत धनंजय मुंडेंची होऊ शकते? लक्ष्मण हाके एक महिन्यानंतर ऍक्टिव्ह झालेले आहेत. त्यांचा एक व्हिडिओ बघितला की ते वाल्मिक कराडची बाजू घेऊन बोलतायत आणि तिथून त्यांना महिलांनी हकलून दिलेलं आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंना सुद्धा ऍक्टिव्ह करण्याची वेळ आता पुन्हा का आलेली आहे हे सगळे प्रश्न संशयाच्या भोवऱ्यात असले तरी पुन्हा असं सांगितलं जात आहे की मनोज जरांगे पुन्हा एकदा सरकार चेकमेट करतात आणि विशेषतः धनंजय मुंडे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.